मित्रांनो, bigg boss Marathi पाचच्या घरामध्ये फायनली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. sangram chaugule आहे ते वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून घरामध्ये आलेले आहेत आणि प्रेक्षकांची अखेर प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. तर मित्रांनो, sangram chaugule आहे ते घरामध्ये आलेले आहेत आणि त्याचमुळे घरातील गणित आहे ती चेंज होऊ शकतात का यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, bigg boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून sangram chaugule आहेत ते घरामध्ये एंटर होताना आपल्याला दिसत आहेत. तर बिग बॉस आहे ते बोलताना दिसत आहेत की या सीझनची पहिली वाईल्ड कार्ड एंट्री होत आहेत आणि sangram chaugule आहेत ते घरामध्ये येत आहेत आणि मित्रांनो, sangram chaugule आहेत ते घरामध्ये एंटर होताना आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो, प्रोमोमध्ये आर्या आहे ती लाजताना दिसते आणि जान्हवी आहे ती बोलते की बिग बॉस ही सकाळपासून वाईल्ड कार्ड एंट्रीसाठीच नटत होती. मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर जेव्हा sangram chaugule आले तेव्हा रितेश सरांनी त्यांना पाच टॉप सदस्य आहेत घरातील त्यांची नावं सांगण्यासाठी सांगितली आणि त्यांनी अशी नावं सांगितली की एक नंबरला अभिजित, दोन नंबरला निक्की, तीन नंबरला सूरज, चार नंबरला अरबाज आणि पाच नंबरला जान्हवी. हे त्यांच्या दृष्टिकोनातून पाच सदस्य आहेत ते आता घरातील पाच टॉपचे सदस्य आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, आता पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे की sangram chaugule आहेत ते कोणत्या टीममध्ये जाऊन आपला गेम आहे तो दाखवतात आणि घरामध्ये कशा प्रकारे राडे सुद्धा घालतात आणि त्यामुळेच घरातील गणित आहे ती चेंज सुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल आणि sangram chaugule यांच्याबद्दल सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.